पाटील साहेबांना विनंती, आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. रेश्मा शिंदे मॅडम यांचा सन्मान करायचा आहे. शिंदे मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. ते आमच्या निसर्ग त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा सन्मान रामदास वळसे पाटील साहेबांना, सरपंचांचा सन्मानाचं योगदान आहे निसर्ग रूप अवसरी खुर्द. शिंदे यांना विनंती, आज या ठिकाणी समीर मेंगडे उपस्थित आहे, त्यांचा सन्मान होतोय. या काळामध्ये निसर्ग प्रतिष्ठानसाठी जी गरज मिळेल वाटेल त्या गरज करायची, जिल्हा परिषद सन्मान करायचा आहे. तसेच यांचा सन्मान होतोय. विशाल शिंदे वरगोटे.
प्रतिष्ठान आणि Social Health and Health Foundation यांच्यातर्फे सर्व निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरासाठी जी तज्ज्ञांची उपस्थिती आहे ते आळेफाट्याचे ओम चैतन्य हॉस्पिटलचे सर्व सन्माननीय डॉक्टर्स इथं येऊन त्यांची सेवा तुम्हाला देणार आहेत, तुमची तपासणी करणार आहेत. कालच आपल्याला माहिती आहे की नवरात्र चालू झाले. कालपासून देवीची प्रतिष्ठापना झाली आणि या 9 दिवसामध्ये घट बसवून आपण स्त्री शक्तीचा जागर करतो. स्त्री शक्तीचा जागर तेव्हाच होणार आहे ज्या वेळेला घरातली प्रत्येक स्त्री सशक्त असेल, निरोगी आणि सुदृढ असेल. पण स्त्रियांचं घरकामामध्ये, संसारामध्ये स्वतःला एवढं वाहून घेतलं जातं की किरकोळ किरकोळ त्रास अंगावर काढले जातात. वेळेमध्ये त्याच्यावर उपचार किंवा त्याचं निदान होत नाही, कारण स्त्रियांची डोक्यावर असलेली संसाराची जबाबदारी, मुलांचं पालन पोषण, घरातली कामं, ह्याच्यामध्ये किरकोळ किरकोळ त्रास बरेचदा घरात म्हणजे अंगावर काढले जातात. आणि मग ज्यावेळेला त्यांचं निदान होतं त्यावेळेला त्यांनी त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन झालेले असतात किंवा आजाराने उग्र स्वरूप धारण केलेलं असतं. म्हणून वेळच्या वेळी तपासणी, निदान आणि उपचार हे फार महत्वाचे आणि हीच संधी आज निसर्ग प्रतिष्ठान, सोशल हेल्थ फाउंडेशन आणि ओम चैतन्य हॉस्पिटल आळेफाटा यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. याच्यामध्ये स्त्रियांच्या ज्या समस्या आहेत, मग त्याच्यामध्ये रक्तक्षय असेल, कॅल्शियमची कमतरता असेल, त्याच्या गर्भपिशवीचे मासिक पाळीच्या तक्रारी असतील, ह्याच्यावर स्त्रीरोग तज्ञ उपचार करणार आहेत. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी तर अस्थिरोग तपासणी आणि नेत्र तपासणी पण आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की पूर्वी साथीच्या आजारांचं प्रमाण जास्त होतं, मग त्याच्यामध्ये पूर्वी जे आजार होते मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड हे आजार जास्त होते. पण आता जी बदललेली आपली लाईफस्टाईल आहे त्याच्यामध्ये कष्टाची कामं कमी झालेली आहेत आणि बैठी कामं जास्त वाढलेली आहेत. त्यामुळं पूर्वीसारखे साथीचे आजार न राहता आता ज्या आजारांचं प्रमाण जास्त आहे, आता साथ वेगळ्या आजारांची. सध्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ब्लड प्रेशर, शुगर, हृदयरोग, कॅन्सर ह्यासारख्या आजारांच्या साथी असं म्हटलं तरी चालेल. आणि ह्या आजारांवर आपण जर वेळेत निदान केलं तर आपण नियंत्रण ठेवू शकतो. आणि जर त्याचं वेळेत निदान झालं नाही, बीपी, शुगर, हृदयरोग खूप प्रमाणात वाढला तर मग पक्षाघाताचा झटका किंवा हृदयविकाराचा झटका यासारखे गंभीर मोठे आजार धारण करतात. म्हणून आजच्या शिबिरामध्ये रक्त तपासणी पण ठेवण्यात आलेली आहे. तर सर्वांनी इथं स्वतःच्या ब्लड प्रेशरची तपासणी, शुगरची टेस्ट आणि ज्या काही हिमॅटॉलॉजिकल टेस्ट आहे, मग त्याच्यामध्ये तुमचं हिमोग्लोबिन किती आहे, कॅल्शियम कमी झालंय का, तुम्हाला संधिवाताचा त्रास आहे का, थायरॉइडचा आहे का किंवा कोलेस्ट्रॉल वाढलाय का, ह्या सर्व तपासण्या इथं मोफत ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर मोफत औषध उपचारांची सुद्धा सोय प्राथमिक आरोग्य केंद्रातर्फे करण्यात आलेली आहे. तर माझी उपस्थित असलेल्या सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आजच्या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा, आपली संपूर्ण तपासणी करून घ्यावी, निदान करून घ्यावं आणि उपचारासाठी औषधं उपलब्ध आहे, त्याचाही सगळ्यांनी फायदा करून घ्यावा.
ज्याप्रमाणे वृक्षांचं संवर्धन त्याप्रमाणे माणसांचं सुद्धा संवर्धन, एक आरोग्याची काळजी या ठिकाणी घेण्याच्या दृष्टीनं एक आरोग्य शिबिर या ठिकाणी मोफत त्यांनी आयोजित केलेलं आहे. अनेक रुग्ण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सर्व या उपस्थितांना आणि सर्व डॉक्टर मंडळींना मनापासून धन्यवाद देतो.
संदीप.
आपल्या शिबिराला मिळालेला आहे. जवळपास आजच्या लोकांनी आज येथे तपासणीचा लाभ घेऊन पुढील उपचारासंदर्भात त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. डॉक्टर पुढे आहेत त्यांच्या रोहित ठाकरे पुढील.
सन्मानपत्र स्वीकार सरांना मी विनंती करतो, त्यांनी संपूर्ण ओम चैतन्य हॉस्पिटल डॉक्टर श्री यांचा सन्मान. श्रीमती ज्योती कृष्णा बोर आशा यांचाही सन्मान. प्रतिभा प्रकाश कराळे. श्रीमती धनश्री योगेश मॅडम.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.